बघा, आज आम्ही सत्यनारायणाची पूजा केलेली आहे. तर बघू शकता कशी केली आहे ते. प्रसाद हे बघा कशी केली, कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडं महादेवाची पूजा झाली. आज लास्टचा सोमवार आहे आणि आज हा माझ्या मुलाचा, लहान मुलाचा बड्डे पण आहे. त्याच्यासाठी सत्यनारायणाची पूजा. मार्गशीर्ष महिना सं सॉरी श्रावण संपलेला आहे, त्याच्यामुळे लास्टच्या दिवशी मला पूजा घालावी. त्याचा बड्डे पण आहे, तर बड्डेचा तर मी टाकेन व्हिडिओ. तर बघू शकता कशी पूजा झाली आहे ते मला नक्की सांगा. चुकलं असलं तर माफ करा. आणि इकडे बघा, आज मी मुलं पण मला जीव घालायचे आहेत. नऊ मुलं जीव घालणार आहे. तर त्याचा स्वयंपाक झालेला आहे. इकडं मला पुरी बनवायची. इकडं बघू शकता मी बनवलेली आहे बटाट्याची भाजी, इकडं वरण, परत भोग लावण्यासाठी लेकरांसाठी सुजीचा हलवा बनवलेला आहे. इकडं भात केला आहे. आता थोडेसे पापड काढायचे आहेत मला. तर चला मग माझा कसा वाटतंय एवढं नक्की सांगा. तर चला मी आता पुऱ्या बनवून घेणार आहे. तर का आता तीन वाजता मुलं येणार आहे, साडेतीन वाजेपर्यंत शाळा सुटणार आहे मुलाची. आणि माझ्या लहान मुलाला सगळ्यांनी विश करा, सगळ्यांचा आशीर्वाद द्या. तर बघू शकता माझी कशी वाटते पूजा, नक्की सांगा मला. दिवा फुगळला, बघू शकता दिवा पगळला का तर प्लास्टिक आहे ना, त्याच्यामुळं दिवा पगळून गेला. हे नारायण बाप्पा, काही चुकलं मुकलं माफ करा, क्षमा करा. तर हे मी दिवे लावलेले आहेत ना, ह्याला प्रिंग आहे पण प्रिंगचे मी लावले नाहीत, त्याच्यामुळं दिवा पगळून गेला. तर चला कशी वाटते ती पूजा नक्की सांगा कमेंटमध्ये. देव आपल्या पाठीशी राहत आहे. तर तूप आहे ना एवढं.
विजायला तर का दिवा वीज नाही. तर चला मग, कशी वाटते ते पूजा नक्की सांगा. मी बघ ऑनलाईनच घेतली होती ह्याला पण कचराचं तेल टाकायला येते. माझ्या संध्याकाळी मला तुम्हाला बड्डेचं ते पण व्हिडिओ पडतील माझे. तर चला कंटिन्यू राहा. बाय.